आज मी बनवत आहे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये मिरची वडा. ॲक्च्युली आम्ही तिरुपतीला गेले होते ना, तेव्हा मी हा मिरची वडा खाल्ला होता. आराध्य आमचा अन्नप्रसादालयामध्ये जेवतच होता, त्याला ॲक्च्युली व्हेज आवडतच नाही, तर आम्ही त्याला असे मिरची वडे वगैरेच खाऊन ठेवलेलं 2-3 दिवस. तर तिथे मी हा मिरची वडा खाल्ला होता, एकदम स्टफवाला, खूप आवडलेला आम्हाला, एकदम यम्मी होता. तर म्हटलं काहीतरी आज ट्राय करूया तेच अलगच. तर संडे होता, मी म्हटलं आज मिरची वडाच <laughs> ट्राय करूया ब्रेकफास्टसाठी. तर आपल्याला लागणार आहे ऑफकोर्स मिरची. मी घेऊन आली होती बाजारातून. आता ह्या मिरचीला काय नाव आहे ते मला माहीत नाही, काही सांगतात भावनगरी मिरची वगैरे, ते मला काही माहीत नाही, मी घेऊन आली होती. आणि अगोदर 2-3 पाण्याने मी धुवून ठेवली होती, फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. तरीसुद्धा आपण आता यूज करायच्या अगोदर पुन्हा एकदा धुवायची. आणि धुता धुता एक मिरचीचा देठच तुटून गेला, <laughs> फ्राय करताना थोडासा प्रॉब्लेम होईल. तर हे बघा छान असं आता मी 2-3 पाण्याने अगोदर धुवूनच ठेवली होती. आता पुन्हा एकदा एक पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर मग एका सुती कपड्यावर ठेवून द्यायचे आहे, म्हणजे पाणी पूर्ण निथळून जाण्यासाठी. आता 2 ते 3 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे, नाहीतर पुसून घ्यायची सुक्या कपड्याने. आता काय करायचं, वाटण करून घेऊया. तर इथे आपण जे वड्याला वाटण करतात ना त्याच प्रकारे वाटण करायचं आहे. तर इथे मी घेतलेले आहेत 5-6 मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे. मला थोडं स्पायसी आवडते म्हणून मी 5-6 मिरच्या घेतल्या. तुम्ही मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला स्पायसी आवडते, अहोंना स्पायसी नाही आवडत, <laughs> त्यांना सगळं फिकं फिकंच आवडते. तर इथे आता मी घेतलेले आहेत धणे, अख्खे धणे. जसं वड्याचा मसाला बनवतात ना त्याच प्रकारे मी मसाला बनवणार आहे. आता हे वाटून घ्यायचं, मिक्सरमध्ये वाटणार आहे मी, तुम्ही खलबत्त्यामध्ये वगैरे वाटलं तरी चालेल. थोडंसं फिरवून घेतलं, फक्त 2 सेकंदापर्यंतच फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे फटाफट होईल ना, कारण की ब्रेकफास्टसाठी बनवत होती तर सगळं फटाफट फटाफटच. आणि इथे मी आता अर्धा किलो बटाटा उकडून ठेवले होते आणि थंड करून ठेवले होते अगोदरच, कारण की गरम गरम मग सालं निघत नाही म्हणून मी थंड करून ठेवले होते. आता सर्वांची सालं काढून घेऊया आणि मॅश करून घेऊया. हाताने मॅश करायचं, नाहीतर हे मॅशरने मॅश करायचं, जसं आपण बटाटा वडासाठी करतात त्याच प्रकारे. पण हे पूर्ण मॅश व्हायला पाहिजे, कारण की आपण हे स्टफ मिरची वडा आहे ना, त्या मिरचीमध्ये भरायला लागेल, म्हणून पूर्ण छान असं मॅश करून घ्यायचं. ठीक आहे, आता आपण भाजी बनवून घेऊया. तर इथे घेतलेलं आहे मी एक पातेलं, त्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं तेल. त्यामध्ये आता मी राई ॲड करत नाही आहे, कारण की आपण वडे बनवत नाही आहे, मिरची वडा बनवत आहे. तर इथे मी जिरा ॲड केलेला आहे, राई ॲड केलेली नाही आहे. होती घरात तरी सुद्धा मी नाही ॲड केली, जिरा ॲड केलेला आहे. आणि हा आता आपला वाटण ते सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं, थोडंसं फिरवून घ्यायचं 2 ते 3 मिनटं, 2 मिनटंच फिरवून घ्यायचं, जास्त नाही, नाहीतर करपून जाईल. आणि आता मसाल्यामध्ये जास्त काही मसाले नाही, फक्त हळद फिरवून घ्यायची थोडीशी, गॅस बारीकच ठेवायची बरं का. थोडंसं मसाला, गरम मसाला, एक छोटा चमचा इतका गरम मसाला. आणि आता हे उकडलेले बटाटे आहेत ना ते त्यामध्ये ॲड करायचे आहेत.
आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. फिरवून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आता त्यामध्ये मी ॲड करत आहे आमचूर पावडर, होती माझ्या घरात, आणि आमचूर पावडरने ना खूप छान टेस्ट येतो, मस्त टेस्ट येतो आमचूर पावडरने. तुम्ही वड्यामध्ये सुद्धा टाकून बघा, एकदम मस्त अफलातून टेस्ट येतो. होती माझ्या घरात म्हणून मी टाकली, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. एक चमचा, अर्धा चमचा इतका आमचूर पावडर आणि लास्टमध्ये ऑफकोर्स कोथिंबीर ॲड करायची आहे. आता आपली ही स्टफिंग रेडी झालेली आहे. थोडंसं थंड करून द्यायचं, ठीक आहे. हे बघा खूप छान लागते, नुसतं खायलासुद्धा खूप मस्त लागते. तर अगोदर टेस्ट करून बघायची. आता हे बघा, हे मिरचीमध्ये सर्व भरून घ्यायचं, सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. तर मी टेस्ट करत होती, इतकं यम्मी झालं होतं की काय सांगू, असं वाटत होतं की नुसतंच खाऊ. <laughs> एकदम छान झालेलं, म्हणजे आमचूर पावडरने ना टेस्टच बदलून जातो. चला आता आपण मिरची रेडी करून घेऊया. तर ह्याची बिया आहेत ना, हे काढून घ्यायचे आहेत, नाही तर खूपच तिखट होऊन येईल. आणि हे बघा आतमधले जे रेषा असतात ना, ते रेषा काढून घ्यायचे आणि बिया काढून घ्यायचे. ह्या प्रोसेसला थोडासा टाईम लागतो, नाहीतर अगोदरसुद्धा हे तुम्ही करून ठेवू शकतात जर घाई असेल तर. ह्या रेषा आणि त्याचे बिया वगैरे सर्व काढून घ्यायचे आहेत, ठीक आहे. आता हे सर्व रेडी झालेलं आहे, हे बघा. आता आपण त्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. तर काय करायचं, तुम्हाला जितकं वाटेल तितकं भरू शकता तुम्ही, छान असं मस्त टुम फुलेपर्यंत. हे बघा, त्यासाठी मी जरा जास्तच वाटण केलं होतं, तर मस्त छान असं पुरेपूर टुम पोट फुगेपर्यंत त्याचं भरून घ्यायचं. हे बघा, म्हणजे खाताना ना खूप छान मस्त यम्मी लागते एकदम, जसं साऊथ इंडियन स्टाईलमध्ये बनवतात ना त्याच प्रकारे. हे बघा झालेलं आहे, सगळे स्टफिंग आपण अशीच भरून घ्यायची आहे. आता आपण ह्या मिरच्या फ्राय करून घेऊया. त्यासाठी आपण आता पीठ रेडी करूया, बेसनचं पीठ, चण्याचं पीठ <laughs> म्हणजे बेसन. ओके, आपल्या मिरच्या रेडी झालेल्या आहेत. आता काय करायचं, एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे एक मोठी वाटी इतकं बेसन आणि एक छोटी वाटी, अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ क्रंची होण्यासाठी, ठीक आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे आणि थोडीशी हळद, चिमूटभर हळद कलरसाठी आणि डायजेशनसाठी ओवा घेतलेला आहे, अजवाईन सांगतात त्याला. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि काय करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त जाडसरसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, म्हणून थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि बॅटर बनवून घ्यायचं, ठीक आहे. ते बघा छान असं छान फेटून फेटून घ्यायचं, गुठळ्या ठेवायच्या नाही, ठीक आहे. थोडंसं जाडसरच, म्हणजे एकदम नाही पण थोडंसं जाडसर, म्हणजे पूर्ण कोट व्हायला पाहिजे ना, नाहीतर मग त्याचा मसाला बाहेर येईल, म्हणून थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बघा कन्सिस्टन्सी इतकी ठेवायची आहे. आता कढई तापत ठेवूया आणि मिरची डिप करायची आहे.
आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर 5 ते 7 मिनटापर्यंत फ्राय करून घ्यायचे, दोन्ही बाजूने अलटून पलटून. कारण की स्टफ आहे ना, ती आता फ्राय झाली का अजून थोडीशी फुलेल आणि मग इतकी फुलते की ती पलटायला सुद्धा थोडासा प्रॉब्लेम होतो. माझी कढई छोटी होती, तुम्ही मोठी कढई घेऊ शकता. ते बघा, छान अशी टुम फुललेली असते, तर ती थोडीशी पलटताना सुद्धा थोडासा प्रॉब्लेम होत होता. इतकी छान फुललेली होती, मस्त टुम फुललेली आहे. ते बघा, 5 ते 7 मिनटापर्यंतच, हां, म्हणजे आतपर्यंत शिजायला हवे, नाहीतर आतमध्ये थोडासा माल कच्चा राहून जाईल. ठीक आहे, तर 5 ते 7 मिनटापर्यंत मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायची आहे दोन्ही बाजूने छान असं. आणि बघा, मस्त टुम फुललेले आहेत ना, वाटत होते साऊथ इंडियन स्टाईल, जसं आम्ही खाल्लं होतं ना कर्नाटकला, त्याच प्रकारे. तर तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकतात. ॲक्च्युली त्या दिवशी मी ब्रेकफास्टसाठीच बनवली होती, कारण की रविवारी माझे 3 बच्चे घरी असतात. <laughs> माझ्या 2 बच्चे आणि एक आमचे अहो, ते पण 3 बच्चेच असतात रविवारी. माझ्या मागेच काय ना काय करत, गोष्टी करत हे ते. तर मी ब्रेकफास्टसाठीच बनवले होते आणि इतके छान मस्त झाले होते ना, थोडेसे स्पायसी झाले होते, कारण की मला स्पायसीच आवडते. आणि आपले हे सर्व मिरची वडे रेडी झालेले आहेत. तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. ॲक्च्युली ही मिरची वडे बिना स्टफिंगचे सुद्धा बनवतात, पण तुम्ही एकदा ही स्टफिंगवाले सुद्धा बनवून बघा, खूप छान लागतात. 2 खाल्ले तरी पोटभर होऊन जाते. तर ओके फ्रेंड्स, आपण भेटूया. Bye bye, take care.